अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, कितीही जप करा, कितीही पूजापाठ करा, कितीही भक्ती करा, कितीही सेवा करा, तरीही तुमच्या जीवनामध्ये काही फरक जाणवत नाहीये का तुम्हाला, किंवा काही बदल घडून येत नाहीये का? तर मग नक्की सांगेल, बदल म्हणजेच काय, तर आज समजा तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी कमी होण्यापेक्षा वाढतच चालल्या आहे, संकट वाढतच चालली आहेत, कुठल्या गोष्टींवरती आपला योग्य तो मार्ग सापडत नाही आहे, समस्या कमी होत नाही आहेत, तर समजून जायचं आहे की आपल्या हातून किंवा 100 पैकी 90% लोकांच्या हातून कळत नकळतपणे एक चूक मोठ्या प्रमाणात घडते आहे. मी तुम्हाला खरंच सांगेल, तुमची भक्ती कमी पडत नाहीये, तुमची श्रद्धा कमी पडत नाहीये, तुमची सेवा कमी पडत नाही आहे, तर तुमच्या हातून एक कळत नकळतपणे चूक घडते आहे, जी 100 पैकी 90% लोकांच्या हातून घडतेच म्हणजे घडतेच. आता ही चूक काय आहे, कशा प्रकारे आपण ती टाळायला पाहिजे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच माहिती पूर्ण जाणून घेणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण खूप जप करतोय, खूप पूजापाठ करतो आहे, पारायण करतो आहे, सेवा करतो आहे, आपली परमेश्वरावर भरपूर श्रद्धा सुद्धा आहे. मग आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की बापरे, मी सुद्धा इतरांसारखी सेवा, पूजा, अर्चा सगळं काही करतोय, व्रत वैकल्य सगळं काही करतो आहे, तरी सुद्धा माझ्या अडचणी कमी होत नाही आहेत, संकट कमी होत नाही आहेत, मला माझ्या प्रश्नांवर योग्य तो मार्ग सापडत नाही आहे आणि सोबतच माझ्या सोबतीलाच किंवा माझ्यासारखे इतर जे आहेत भक्त, ते सेवा करतात, पूजापाठ करतात, सारखंच करतात, पण त्यांना अनुभूती येते आहे, त्यांच्या अडचणी सुटत आहेत, त्यांना योग्य तो मार्ग सापडत आहेत, त्यांची सेवा फळाला येते आहे, असं का होत आहे? तर मी याच्यावरतीच तुम्हाला सांगते आहे की 100 पैकी 90% लोक एक भरपूर मोठी चूक करतात, जी करायला नाही पाहिजे. ज्यावेळेस आपण अध्यात्मामध्ये येतो, अध्यात्म स्वीकारतो किंवा एखाद्या इष्टदेवतेला, गुरूंना आपण गुरु मानतो, त्यांची सेवा, पूजा पाठ, पारायण सगळं काही करतो, त्यावेळेस आपल्याला एक चूक आपल्या 100% टाळायचीच असते. ती म्हणजे काय, तर आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं. परान्न म्हणजे काय, परान्न कोणाचं परान्न म्हणजेच काय, तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाणे, याला परान्न म्हणतात. आता परान्न कोणाचं खायचं नाही आणि का खायचं नाही याचं उदाहरणासकट तुम्हाला माहिती देणार आहे. आता मला एक सांगायचं आहे, ज्या वेळेस आपण सेवा, पूजा पाठ, भक्ती, पारायण, सेवा सगळं काही मनोभावे श्रद्धेने करतो, खूप मोठ्या प्रमाणात करतो, नामस्मरण पण करतो, सगळं काही करतो आपण, पण मी एक सांगते, ज्यावेळेस आपण अध्यात्मात येतो किंवा आपण या सर्व गोष्टी करतो, त्यावेळेस आपल्या पुण्याच्या आठवड्यामध्ये भरपूर प्रमाणात आपली वाढ होत असते, कारण की आपण नियमांना धरून सर्व गोष्टी करत असतो आणि आपल्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा क्रिएट होते, आपल्या वास्तूमध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, सर्व गोष्टी व्यवस्थित चालू असतात, सगळं काही चांगलं चांगलं चालू असतं, कारण की आपण नियमांना धरून आहोत. पण ज्या वेळेस आपल्या हातून एक चूक घडते, ती म्हणजेच काय, फक्त एकच दिवस तुमच्या हातून ही चूक घडू द्या, म्हणजे महिनाभर तुम्ही कडेकोट सेवा पारायण सगळं काही करत आहात, नामस्मरण सगळं काही मनापासून करत आहात, नियमांना धरून करत आहात, परान्न वर्ज्य करून करत आहात आणि त्याच्यानंतर महिन्याभरानंतर तुम्ही फक्त एकच दिवस कोणातरी घरचं अन्न खाल्लं, परान्न खाल्लं की तुमची सगळी ती महिनाभराची शक्ती आहे, ऊर्जा आहे, सेवा आहे ती पूर्णपणे शून्यावर येऊन ठेवत असते तुम्हाला. तर याच्यामुळे सांगते की त्याच्यामुळे तुमच्या अडचणी, संकट, त्रास तुमचे हे दूर होत नाहीत, योग्य मार्ग तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळेच मी सांगते की चुका घडतात ते फक्त माणसांच्या हातूनच घडत असतात. कुठली इष्टदेवता, गुरु आपल्याला त्याची शिक्षा देत नाही किंवा आपल्या इच्छा पूर्ण करत नाही असं नाही. माणूसच चुकतो, देव गुरु कधीच चुकत नसतात, हे तुम्हाला ते सांगते. आता परान्न म्हणजे काय आणि कोणाच्या घरचं परान्न टाळायचं आहे ते तुम्हाला सांगते. आता सगळ्यांच्याच घरचं अन्न आपण बंद करायचं का खायचं? मग अशाने आपल्या घरी कोणी येईल का? आपले नातेसंबंध योग्य प्रमाणे टिकून राहतील का? तर नाही. नातेवाईक असेल किंवा कोणी असेल ते आपल्या घरी येणं जाणं करतील का? तर नाही. काय म्हणतील की अरे बापरे, हात आपल्या घरचं काही सुद्धा खात नाही, तर आपण तर चांगलं राहतो, चांगलं सगळं काही करतो, अध्यात्मात आहोत, तरी सुद्धा आपल्या घरचं खात नाही, पाणी सुद्धा पित नाही, मग आपण तरी काय ह्याच्या घरी कशाला जायचं? अशाने आपले नातेसंबंध बिघडू शकतात. म्हणून आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की माणसामध्ये राहून माणसासारखं राहायला शिका, माणसाप्रमाणे वागायला शिका. म्हणजेच काय, तर आपल्याला परान्न कोणाच्या घरचं वर्ज्य करायचं आहे किंवा खायचं टाळायचं आहे, तर ज्यांच्या घरामध्ये सततचं मांसाहार होतो, सततचं व्यसन घरामध्ये असतं, सततचं त्यांच्या घरामध्ये म्हणायला गेलं तर वाईट मार्गाने जो म्हणतात ना पैसा वगैरे येतो किंवा वाईट मार्गाने ते पैसा कमवतात, अशा लोकांच्या घरचं आपल्याला म्हणजे परान्न टाळायचं आहे. मद्यपान असेल, ज्या प्रकारचे व्यसन त्यांच्या घरामध्ये होतात किंवा शिजवलं जातं, केलं जातं मांसाहार वगैरे, त्यांच्या घरचं अन्न आपल्याला कडकोटपणे कडक पद्धतीने टाळायचं आहे, बंद करायचं आहे. आता आपल्याला एवढं तर गोष्ट कळते की कोण खातं कोण नाही खात, कोणाच्या घरातलं माणूस व्यसन करतं, काय करतं, तर त्यांच्या घरातलं अन्न आपल्याला कडेकोट बंद करायचं आहे. आता परान्न कोणाच्या, आपल्याला आता समजा परान्न सगळ्यांच्या घरचं हे परान्न ठरत नाही, तर मी तुम्हाला सांगितलं ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, कुठल्या तरी इष्टदेवतांचं, गुरूंचं त्यांच्या घरामध्ये अध्यात्माला भरपूर प्रमाणात स्थान आहे, जे शाकाहारी आहेत, जे योग्य मार्गावर आहेत, ज्यांच्या घरात नियम वगैरे सर्व गोष्टी पाळले जातात, त्यांच्या घरचं अन्न पाणी प्यायला काही हरकत नाही. त्यांच्या घरचं तुम्ही अन्न वगैरे सगळं काही ग्रहण करू शकता, पाणी पिऊ शकता. पण तुम्ही ज्या घरामध्ये मांसाहार, मद्यपान, व्यसन वगैरे किंवा इतर वाईट मार्गाने ज्या गोष्टी केल्या जातात त्यांच्या घरचं अन्न तुम्हाला 100% टाळायचं आहे. या परान्न खाल्ल्यामुळे म्हणजे ह्या लोकांच्या जे व्यसन वगैरे करतात त्यांच्या घरातलं अन्न खाल्ल्यामुळे काय होतं, त्यांचं जे काही दोष आहे तो सगळा काही तुम्हाला लागतो आणि तुमच्या सेवेचं तुम्हाला शून्य प्रमाणात तुम्हाला फळ प्राप्ती होत असते. मग तुम्ही कितीही कडकट 7 दिवस तुम्ही अक्षरशः पूर्ण नियम पाळून जरी पारायण केलं तरी सुद्धा तुमच्या 8व्या दिवशी तुम्ही परान्न खाल्लं या असल्या लोकांच्या घरचं, तर नक्कीच तुम्हाला दोष लागणार म्हणजे लागणार, त्या सेवेचं तुम्हाला काही सुद्धा फळ प्राप्ती होणार नाही. मग आपण ज्या संकल्पयुक्त गोष्टीसाठी किंवा इच्छेसाठी आपण जी काही पारायण सेवा करतो आहे त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. आता याचं उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, पौराणिक कथेनुसार सांगते, ज्या वेळेस कौरवांनी किंवा कौरवांचे जे काही गुरु होते, हे आपल्या परमपूज्य गुरुमाने सांगितलेलं उदाहरण आहे. कौरवांचे जे काही गुरु होते, भीष्म, नंतर द्रोण आहे, द्रोणाचार्य होते, नंतर कर्ण होते, कृप होते, नंतर आपले अश्वत्थामा होते. तर हे जे होते या सगळ्यांनी ज्यावेळेस उठसूट कौरवांचं अन्न खायला सुरू केलं, कारण की कौरवांचं मला माहिती होतं त्यांचे विचार कसे होते, त्यांच्या घरात काय खाल्लं जायचं, त्यामुळे उठसूट ह्या त्यांच्या गुरूंनी त्यांचं कौरवांचं अन्न खायला सुरुवात केली. त्यामुळे काय झालं, कौरवांचा पराजय झाला आणि पांडवांचा विजय झाला. आणि अजून एक उदाहरण म्हणजे आपले ज्यावेळेस श्रीकृष्ण आहेत त्यांना ज्यावेळेस आमंत्रण मिळालं होतं कौरवांच्या घरचं, त्यावेळेस कौरवांच्या घरचं अन्न खायचं आपल्या श्रीकृष्णांनी टाळलं होतं. त्यांनी त्यावेळेस एका गरीब विदुराच्या घरच्या कड्या खाल्ल्या होत्या, पण कौरवांचं परान्न टाळलं. त्यांना माहिती होतं जर मी यांच्या कौरवांच्या घरचं अन्न खाल्लं तर नक्कीच मला दोष लागू शकतात, माझी शक्ती, माझी ऊर्जा, माझं पुण्य कमी पडू शकतं, म्हणून त्यांनी ते टाळलं आणि एका गरीब विदुराच्या घरचं ते तिथलं त्यांनी ते कन्या ज्या होत्या त्या त्यांनी खाल्ल्या. पण नक्कीच मी सांगेल, ज्यांच्या घरामध्ये, मी अजून एक सांगेल, ज्यांच्या घरामध्ये वाईट मार्गाने पैसा येतो, ज्यांच्या घरामध्ये फक्त श्रीमंतीला प्रतिष्ठेलाच मान मर्यादा आहे, अध्यात्म शून्य प्रमाणात आहे, त्यांचं घरचं अन्न खाऊ नका. खरंच सांगते, आणि तुम्हाला दोषच लागतो. कारण की कौरवाला त्याच्या प्रतिष्ठेचा, त्याच्या श्रीमंतीचा बहुत खूपच जास्त मोठ्या प्रमाणात त्याला गर्व होता, त्याच्यामुळेच आणि त्याच्या घरामध्ये म्हणजे त्याचं पण डोकं सदैव लोकांचं वाईट करणे, पांडवांचा पराजय करणे किंवा इतर वाईट गोष्टी त्यांच्या घरात जास्त होत होत्या त्यांच्या कडे, त्याच्यामुळेच त्याच्या घरचं परान्न खाणं किंवा अन्न खाणं श्रीकृष्णाने टाळलं आणि त्याच्यामुळेच पांडवांचा विजय झाला आणि कौरवांचा पराजय झाला. म्हणून याच्यामुळे सांगते की ह्या गोष्टी आता सुद्धा घडत आहेत. आता सुद्धा आपल्या आस्थागत या कलियुगामध्ये खूप सारे असे कौरव आहेत ज्यांचे जे वाईट मार्गाने, वाईट विचाराने, लोकांचं वाईट करण्याच्या मागे हेतूने सगळं काही करत असतात. आणि त्यांच्या घरचं आपण जर अन्न खाल्लं किंवा ज्यांच्या घरामध्ये सतत आता बघायला गेलं तर मांसाहार सगळ्या घरांमध्ये होतो आहे, अक्षरशः बघायला सुद्धा हरकत नाही. गुरुवार पाळत नाही, मंगळवार पाळत नाही, काहीच नाही, सदैव खायचं म्हणजे खायचंच आहे बस. मग घरातले एक जरी व्यक्ती आध्यात्मिक असेल तरी सुद्धा तिला ते करू दिलं जात नाही, तिला सुद्धा मागे खेचलं जातं त्या अध्यात्मातून आणि तिला सुद्धा ते बंद करायला भाग पाडलं जातं. म्हणून तुम्हाला सांगते की जरा डोळे उघडे ठेवा आणि बघा की आजूबाजूला काय चाललं आहे, कोणाच्या घरात काय होत आहे, म्हणजेच कोणाच्या घरात काय शिजवलं जातं, खाल्लं जातं, हे आपल्याला सहजतेने कळतं. त्यामुळे ही छोटीशी गोष्ट आहे जी तुम्हाला मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या काही तुमचं जे पारायण सेवा चालू आहे त्यातून तुम्हाला ही वाचवू शकते. म्हणून सांगते की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. अजून एक सांगेल, फक्त ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं सेवा केली जाते, मनोभावे श्रद्धेने नियम पाळले जातात, शाकाहारी लोक आहेत, प्रामाणिक आहेत किंवा इतर इष्टदेवतांचं गुरूंचं ते करतात त्यांच्या घरामध्ये नामस्मरण सेवा, त्यांच्या घरचं अन्न खाल्लं तर काही सुद्धा हरकत नाही. सात्विक अन्न त्यांच्या घरामध्ये असतं, विचार शुद्ध असतात, अध्यात्माला स्थान असतं, म्हणून त्यांच्या घरचं अन्न आपण खाऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते की अशा प्रकारे परान्न कडकडीत बंद करायचं आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते मी तुम्हाला, परान्न आता तुम्हाला सांगितलं, परान्न म्हणजेच आता काही लोक म्हणतील की ताई कधी कधी आम्हाला बाहेर जाऊन बाहेरच्या बाहेर आम्हाला प्रवास असतो, सकाळी बाहेर पडल्यावर आम्हाला प्रवास असतो, बाहेर कुठेतरी फिरतीचं काम असतं, मग आम्हाला खूप ठिकाणी खावं लागतं. तर यावेळेस तुम्हाला मी एक सांगेल की सरळ सरळ जर तुम्ही स्वामींची सेवा करतात किंवा कुठल्याही इष्टदेवता गुरूंची सेवा करत असाल तर नक्कीच नकळतपणे जर तुम्हाला बाहेरचं कुठेतरी खावं लागत आहेच, पण असं एक तर गोष्ट टाळू शकतो की जे मांसाहार होतो आहे तिथली गोष्ट आपण खायची नाही, हे 100% आपण पाळायचं आहे. आणि हा, जर तुम्हाला इतर कुठल्या गोष्टींचं तुम्हाला सेवन करावं लागत आहे प्रवासामध्ये तर नक्कीच गायत्री मंत्राचं 3 वेळेस पठण करा किंवा घरातून निघतानाच तुम्हाला माहिती आहे की दिवसभरामध्ये काही ना काहीतरी माझ्या खाण्यात येणार आहे बाहेरचं, तर नक्कीच जातानाच घरातून सकाळी एक माळ गायत्री मंत्राची करून निघावं आणि आल्यावर सुद्धा एक माळ गायत्री मंत्राची नक्कीच तुम्हाला करायची आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देव सधीमहिम धियो यो नः प्रचोदयात्, हे तुम्हाला एक माळ करायची आहे जेणेकरून आपला परान्नाचा दोष लागत नाही, हे सांगते तुम्हाला. आणि स्वतःच्या पैशाने खरेदी करून आणलेलं, स्वतःच्या पैशाने आपण हॉटेलमध्ये ज्यावेळेस खातो सात्विक आहार वगैरे, तर ते परान्न ठरत नाही, कारण की ते आपण आपल्या स्वतःच्या कष्टाच्या मेहनतीच्या पैशाने ते आपण विकत घेतलेलं अन्न असतं, म्हणून ते परान्न ठरत नाही. फक्त तुम्हाला सांगितले कोणाच्या घरचं अन्न टाळायचं आहे, आपल्या परमपूज्य गुरुवांनी सांगितलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनातून, तर नक्कीच हा नियम 100% पाळा. बघा तुमच्या सगळ्या सेवा तुम्हाला नक्कीच फळाला येतील. आणि अजून एक सांगेल की परमपूज्य गुरुमाने सांगितलेलं आहे त्यांचं वाक्य, जर तुम्ही ही एक गोष्ट जर टाळली, परान्न जर टाळलं तर नक्कीच सांगते तुमच्या सर्व सेवा फळाला येतीलच येतील, तुमच्या सर्व अडचणी संकट त्रास दूर सुद्धा होतील. आणि सोबतच तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही विजयश्री पाहू म्हणजे तुम्ही मिळवू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात विजय मिळू शकतो. म्हणून तुम्हाला सांगते की एवढी ताकद आहे, म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या अध्यात्मामध्ये म्हणून फक्त एकच गोष्ट टाळायची, ती म्हणजेच परान्न वर्ज्य करायचं, आपले विचार शुद्ध ठेवायचे, आपले कर्म चांगले ठेवायचे, आपली श्रद्धा महत्वाची आहे आणि कोणाबद्दल ईर्ष्या बाळगायची नाही, कोणाबद्दल काही वाईट बोलायचं नाही, प्रामाणिकतेवरती राहायचं, बस खोटं बोलायचं नाही, सत्यावरच्या मार्गावर चालायचं, बस एवढंच तुम्हाला सांगते आहे. कोणाला तुम्ही त्रास आणि कोणाला छळ कपट सुद्धा कोणाचा करायचा नाही आहे. एवढ्या गोष्टी जरी पाळल्या आणि तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला स्वामी समर्थ महाराज पावणार आहेत. नियमावरती राहा, बस एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते. पण ही जी गोष्ट सांगितली आहे परान्न, ती कडकडीत बंद करायची आहे, बस एवढंच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.